हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण नारळाची बर्फी किंवा नारळाची वडी बनवणार आहोत. हे पहा, कढईमध्ये मी बारीक रवा आणि खिसलेले खोबरे भाजून घेतले आहेत. आता हे मिश्रण थंड झाले की मी मिक्सरमधून याची आणखी थोडी बारीक पावडर करून घेणार आहे. पहा, मिक्सरमध्ये खोबरं बारीक केलं आहे. याची कन्सिस्टन्सी आणि याची कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल. तुम्हाला हव्या त्याप्रमाणे तुम्ही हे खोबरे बारीक करून घ्या, जेणेकरून ते वडी बनवताना कट करताना त्यामध्ये चांगला चिकटपणा येईल. पहा, अशा प्रकारे जास्त लहान बारीक पण नाही आणि मोठे पण नाही, मीडियम स्वरूपात मी ही खोबऱ्याची पावडर बनवली आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं दूध आणि एक वाटी साखर ॲड करत आहे. दुधाची साई घेतली तरी पुरेशी आहे आणि ही साखर विरघळून थोडा वेळ झाली की आपण एक पाच मिनिटांनी यामध्ये हा खोबरे आणि रवा बारीक केलेला किस टाकणार आहोत. साखर विरघळत आहे तोपर्यंत आपण वेलची बारीक करून घेऊया. वेलची पूड टाकूया. तुम्ही काही ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकता. पहा, इथे बुडबुडे यायला लागले, साखर विरघळत आहे. ही वेलची पावडर मी यामध्ये मिक्स केली आहे, खूप छान फ्लेवर येतो. आता याच वेळेस आपण यामध्ये खोबऱ्याचा खिस ॲड करूयात. हलवूया आपण हे. पहा, हळूहळू खोबऱ्याचा खीस हा ओलसर होत आहे. अजून एक पाच ते दहा मिनटं हलवत राहायचं, म्हणजे यामध्ये जरा पाणी सुटले, ओलसरपणा आला की थोडंसं तूप ॲड करायचं वरतून, दोन चमचे तूप.
तुम्हाला वाटलंच तर तुम्ही आणखी थोडंसं दूध दोन तीन चमचे यामध्ये ॲड करू शकता. तसं पण हे ओलसर झालं आहे, चिकट झालं आहे, पाहू शकता तुम्ही. खोबऱ्याचं तेल सुटायला सुरुवात झाली आहे. तर माझ्याकडे इथं घरगुती बनवलेलं तूप आहे, मी हे तूप ॲड करते. आता हे मिश्रण आपल्याला या डिशमध्ये पसरवून घ्यायचं आहे, म्हणून मी या डिशला थोडंसं तूप किंवा तेल लावून घेते, म्हणजे आपल्या वड्या पाडल्या की सहजच निघतील. इथे मी तूप ग्रीस करून घेतलं आहे प्लेटला. हे आपलं मिश्रण. कोणाला लाडू आवडत असतील तर तुम्ही हे मिश्रण थंड झालं की याचे लाडू देखील वळू शकता, छोटे छोटे लाडू करू शकता. हे सर्व खोबऱ्याचं मिश्रण मी प्लेटमध्ये पसरवून घेतले. यावर आपण थोडे ड्रायफ्रूट्स ॲड करूयात आणि ही प्लेट दोन ते तीन तास थंड करण्यासाठी ठेवूया. पहा, दोन तासांनी मी ही डिश बाहेर काढली आहे. आपलं बॅटर सेट झालं आहे. एक अर्धा तास मी फ्रीजमध्ये ही डिश ठेवली होती, त्यामुळे छानच त्याचं बाइंडिंग झालं आहे. आता मी चाकूनी याचे कट करते, हे वड्या कट करते. कशा झाल्या आहेत पहा, अतिशय सुंदर.
मम्मी मी खाऊ का?
हो, घे ना बेटा, खा. पहा, अतिशय सुंदर अशा वड्या पडल्या आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा नारळाची किंवा खोबऱ्याची वडी
ट्राय करा.
Please like, share and subscribe my channel.